शहरातील प्रत्येक रस्ता, प्रत्येक गल्ली माणसांनी आणि वाहनाने फुलून गेली. इतक्या प्रमाणात आलेल्या समर्थकांच्या साक्षीने आणि महायुतीमधील सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, रासप आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट महायुतीच्या तथा भाजपच्या उमेदवार संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज सोमवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. Nandurbar जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच कोणा एखाद्या नेत्यांची उमेदवारी दाखल करण्यासाठी इतकी अलोट गर्दी उपस्थित राहिली. एका अर्थाने प्रचंड संख्येत उपस्थित राहून आठही तालुक्यातील गावागावातील समर्थकांनी जोरदार शक्तीप्रदर्शन घडवले. महायुतीच्या घटक पक्षांमध्ये अंतर्गत नाराजी असल्याच्या चर्चा घडवल्या जात असतानाच आज प्रत्यक्ष रॅलीप्रसंगी मात्र खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी सर्व पक्षीय नेते आवर्जून उपस्थित राहिल्याचे पाहायला मिळाले. उमेदवार महासंसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांनी ही रॅली आज सोमवारी बावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता त्यांच्या निवासस्थानापासून काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित, Nandurbar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय चौधरी, आमदार काशीराम पावरा, ज्येष्ठ नेते भूपेशभाई पटेल, आमदार राजेश पाडवी, शिंदे गटाच्या आमदार मंजुळाताई गावित, विधान परिषद सदस्य आमशा पाडवी, माजी आमदार पद्माकर वळवी, माजी आमदार शिरीष चौधरी, लोकसभा प्रभारी तुषार रंदे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, धुळे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांच्यासह अन्य मान्यवर रॅलीच्या अग्रभागी सहभागी होते. रस्तोरस्ती फडकणारे पक्षांचे ध्वज, पाहिली का गर्दी राहशील का उभा यासारख्या घोषणा, वाजणारे ढोल ताशे, मोदी आणि हिनाताई यांचे मुखवटे लावून नाचणारे तरुण तरुणी हे उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. दरम्यान माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया नोंदवताना उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की एवढ्या मोठ्या संख्येने लोक उमेदवारी दाखल करण्यासाठी सोबतीने आले, हे पाहून माझी ऊर्जा आणखी वाढली आहे. माझ्या कामावर लोकांनी दाखवलेल्या या विश्वासाच्या बळावर मी पुन्हा उमेदवारी दाखल केली आहे. ही उमेदवारी दाखल करताना महायुतीमधील घटकांचे सर्व संबंधित नेते, आजी माजी आमदार आवर्जून उपस्थित राहिले म्हणून मी त्यांचे सर्वांचे आभारी आहे.
लो- Nandurbar लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज मी Nandurbar च्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते.
खरोखर आनंद वाटतोय आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर Nandurbar लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल.
यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, आम्ही जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केला असून त्या विकासाच्या जोरावर आम्ही चांगल्या घवघवीत मतांनी निवडून येऊ. जनता आमच्या पाठीशी असून आमचा विजय निश्चित आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले.
महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. फॉर्म भरताना महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्यामुळे महायुतीचा निश्चितपणानं एकजूट या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आणि आज प्रचंड उत्साहामध्ये आज या ठिकाणी हिनाताईंचा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि असा प्रचंड उत्साह आपण पहिल्यांदाच आपल्या या Nandurbar लोकसभा मतदारसंघामध्ये पाहतो आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकजुटीने फॉर्म भरत असताना एकीचं प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी या युतीबरोबर महायुतीबरोबर असलेले सर्व आमदार या ठिकाणी हजर होते. आदरणीय अमरीशभाई यांचा थोडा त्रास असल्यामुळे अमरीशभाईंनी भूपेशभाईंना या ठिकाणी पाठवलं होतं. जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरायला होते. भूपेशभाई होते, भूपेशभाई होते, त्याच्यानंतर पावरासाहेब होते, शिरपूरमधून मंगलाताई मंजुळाताई होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी दैते बापू होते, त्या ठिकाणी आपले चंद्रेश भैया होते आणि त्याचबरोबर तळोद्याचे आमदार राजेश दादा होते, आमशा दादा होते, आमशा दादांचे चिरंजीव होते, सर्व जिल्हा परिषदचे आमचे उमे उमेदवार राहिलेले पूर्वीचे ते सर्व या ठिकाणी हजर होते. विषय असा आहे की जनरली मुहूर्त आमचं साडेबारा पर्यंत होतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मुहूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मुहूर्त कुठून येणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारी मानतो.